असेल, माऊस असेल एखाद्या वेळेला.
थांब रे बेटा, बघू ना आपण काय काय ॲक्सेसरीज मिळाल्यात.
त्या हिच्या.
अवेश सांबर, मी इथे बसते. हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आहे गुरुवार आणि आम्ही सगळे चाललो आहे आमची जी जोगेश्वरी मंदिर आहे तिकडे दर्शनासाठी. सगळे म्हणजे मी, अव्यांश आणि पप्पा. वरुणचे कॉल्स असल्यामुळे तो काही येऊ शकला नाही आहे. आओ, तुझ्या मागे तर स्कूल बस पण निघून गेली. अवंशला असा रेडी केलाय की स्कूल बस बघायला जायचं म्हणून तो रेडी झालाय. अदरवाईज अरे अवे जाते अंकल, हॅलो करून ये. ते बस जा, हॅलो करून ये जा. हळूहळू जा मम्मा इथे जा, पटकन सेकंड करून ये बरं. हो मी इथेच आहे की. अरे चार बाई, अगं बाई जा गं, अगं जा गं, अरे जा रे, हा जा. हॅलो अंकल, सेकंड करायला येतोय मी. अंकल सेकंड करायला येतोय मी. जा बेटा जा, सेकंड करून ये. आली का हो? रिक्षा आली का आपली? आली आली का? बर. स्कूल बस चला, आली आली का पप्पा? काय 17-20 मिनिटं दाखवतात लय. पोचू आपण.
कोण?
काय
चला हो, आता ट्रॉफी.
इकडे बेटा. अहो द्या सोडा ना पप्पा, जाऊ द्या ना.
चल चल.
अहो पप्पा. अवेश तांबळा देतोय. छान अशी साडीचं पुढे दुकान आहे.
सांबर. मी इथे बसते. अरे, ओटीच नाही भरलं.
अजून लाईनमध्येच थांबलो असतो.
अजून आम्हाला 11 तर अजिबात आरामात वाजले असते यायला. त्याच्यामुळं मी खाल्ला आता, पाणी पिले जस्ट. हो.
केवढी लाईन होती?
बरीच मोठी लाईन होते. तर आत्ताच घरी आलो. दोन रांगा होत्या, एक विदाऊट ओटी भरण्याची, म्हणजे दर्शन रांग आणि ओटी भरायची. तर ॲक्च्युली मला ओटीच भरायची होती, पण अव्यांशमुळे ना आम्हाला जवळजवळ 11 वाजले होते आणि ऊन पण आजकाल बघू शकता खूप पडतं आहे. त्याच्यामुळे ते कॅन्सल केलं आणि दर्शन रांगमध्ये थांबलो आणि दर्शन रांगच मध्ये दर्शन घेतलं. त्याच्यानंतर मग येताना आपलं दगडूशेठचं पण दर्शन घेतलं तिथं, कारण जवळच आहे जस्ट साईडला आणि गर्दी नव्हती दगडूशेठला. त्याच्यामुळे ते पण दर्शन झालं आणि मग त्याच्या शेजारी नाश्त्याचं होतं. तर आवेशने तिथले पोहे खाल्ले, मी वडा आणि उडीद वडा आणि इडली असं कॉम्बिनेशन घेतलं होतं, सांबार वगैरे. तर ते छान होतं. म्हणजे पेठेतले पोहे म्हणा, वडा म्हणा, सांबार म्हणा, बस बेस्टच असतं. तर मग ते सगळं झालं. <laughs> हो, मग बेस्ट असं हसतं काय त्याच्यामध्ये? खरंच छान असतं, कारण मी एवढे खाल्ले ना 9-10 वर्ष, मला माहिती आहे ना. तर मी कॉलेज तिथूनच पेठेमध्ये राहायचे, त्याच्यामुळे तिथून जायची आणि हे करायचे, ते मला माहिती आहे. तर सगळं दर्शन वगैरे छान झालं. अव्यांश झोपला. अव्यांश येताना रिक्षातच झोपला. तो पण दोघांच्या मध्ये असं मांडीवर नाही, कशावरच नाही, बसूनच झोपला. तर झोपला तो. मग आता त्याला झोपला तोपर्यंत मग बाकीचं आवरून घेतलं. मला आज करायचं होतं हेअर वॉश, म्हणजे हेअर्स खूप ऑइली झाले, पण आता सकाळी लवकर यायचं, त्याच्यामुळे ते काही करता नाही आलं. सो चलो, व्लॉग पुढे कंटिन्यू करते. तर मी का त्या दिवशी ज्या सलूनमध्ये गेली होती, it's an lavish saloon, Aundh, Pune. तर <clears throat> manicure पेडिक्युअरच केलं, दुसरं काही केलं नाही. हातांना ही नेलपेंट लावली, पायांना असं छोटासा लेव्हेंडर कलर आहे, जास्त डार्क नाही आहे पण छान दिसत होता. म्हणजे फर्स्ट टाईम ट्राय केला असं लेव्हेंडर पायांसाठी. तर आता आले, सर्विस कशी होती? तर सर्विस बेस्ट होती, नो डाऊट. कारण मी फर्स्ट टाईम, आता माझ्या इथे मला इथे येऊन 5-6 वर्ष झाले, पण मी फर्स्ट टाईमच ती सर्विस त्या सलूनमध्ये गेलेली. आजच्या याच्या आधी मी वेगवेगळ्या सलूनमध्ये जात होते किंवा ऑनलाईन अर्बन प्रो वगैरे सगळं एक्सप्लोर, तुम्हाला पण माहिती, मी बऱ्याचशा ब्लॉगमध्ये पण टाकलेलं आहे. तर बेसिकली ना मला तिथलं ना अजून असं एक अजून आवडलं की तिथे ना ऑफर पण चालू होती. तर ऑफरमुळेच मी गेले ॲक्च्युली, कारण मी ऑनलाईन चौकशी केली की मेनिक्युअर पेडिक्युअरचे किती, तर 700, 800, 900 मेनिक्युअर पेडिक्युअर आजकाल मार्केटमध्ये रेट आहेच. तर मला एवढं पैसे द्यायचे नव्हते. <clears throat> आणि मी अर्बनमध्ये चेक केलं तर अर्बनमध्ये पण सेम, अर्बनची पण भरपूर कॉस्ट वाढलेली मेनिक्युअर पेडिक्युअरची.
तर मग मग मी सहज असे कॉल वगैरे करत होते, तर मग मला त्यांचा कॉल म्हणे की आता सध्या आमच्याकडे ऑफर झाली आहे, मेनिक्युअर आणि पेडिक्युअर 800 रुपयामध्ये होतं ते. मग म्हटलं चला बेस्टच आहे, आपल्याला 800 रुपयामध्ये दोन्ही गोष्टी होतात ते काय नको. आणि त्यांची तशी 1200 रुपये पेढी होतं आणि 900 का 800 रुपये काहीतरी मेनी होतं असं. तर मला फायदाच वाटला म्हणून मी गेली. म्हटलं चला तसंही खूप दिवस झाले आपण केलं नाही. तर मग त्या जी लेडी होती ना तिने मला फेस त्यांचं नको दाखवायला सांगितलं, कारण प्रत्येकजण कम्फर्टेबल नसतात सोशली व्हिडिओसाठी. मग म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही. तर त्यांचा मी ट्राय केला, जेवढं मला शक्य होईल तेवढं मी हाईड करायचा प्रयत्न केला त्या लेडीच्या, जी सर्व्हिस मला प्रोव्हाइड करत होती. बाकी ओव्हरऑल राहिला प्रश्न सर्व्हिसचा, सर्व्हिस बेस्ट होती. फक्त ना ज्यावेळेस त्या माझ्या पेडिक्युअर करत होत्या ना पायांचं, त्यावेळेस ना म्हणजे थोडंसं ते घायघाय करायचा प्रयत्न केला. पण मग मी माझं तसं कसं आहे, जर आपण पैसे देणार असेल कोणाला तर प्रत्येक गोष्ट ना एकदम पाहून व्यवस्थित करूनच ती करायची. कारण ऑफर त्यांनी दिली, मी तर त्यांना ऑफर नव्हती मागितलेली. त्याच्यामुळे त्यांनी बघितलं डेड स्किन वगैरे काढताना ना ते थोडंसं असं हे केलं केलं की दुसरं हात घ्यायचं, बोट घ्यायचं. तर मी त्यांना म्हटलं नाही, आधी हे व्यवस्थित करा आणि मगच. कारण माझं असं आहे की जर मी कोणाला जसं पैसे देत असेल, म्हणजे ज्याच्याकडून आपण करून घेतो आहे, तर ते मी पुरेपूर त्याचा फायदा घेते, असं आहे माझं नेचर. कारण आपण पण कष्ट करतो आहे की कृपया कमवण्यासाठी, ही मी थिंकिंग ठेवते. कोणाला आता ही थिंकिंग पटते, कोणाला नाही पटेल, तर जसं त्याचा प्रश्न. पण मला असं वाटतं माझ्यापैकी बऱ्याचशा ज्या वर्किंग वुमन असेल त्या रिलेट करत असतील, कारण आपलासुद्धा थोडंसं log in time थोडा इकडं तिकडं झालं की आपलं लगेच पेमेंट कट होतं, असं आहे सगळीकडे. कॉर्पोरेटमध्ये तर तसंच चालतं. तर मग ते झालं, बाकीचं ओव्हरऑल सगळं ओके. त्याच्यानंतर ना घरी आले. मग घरी आल्यानंतर आम्हाला गार्डनला घेऊन जायचं होतं अव्यांशला, कारण मी 6 वाजता वगैरे घरी आली होती. मला जवळजवळ 5:30ला गेली, म्हणजे 5:30 नाही, 4, 4:15ला गेली होती, म्हणजे 1.5-1.75 तास आरामात लागले. पण बाकीचं सगळं व्यवस्थित केलं. आणि माझ्यासमोर ना हेअर तिथले जे कोणी होतं ओनर, ते हेअरचं काम करत होते, म्हणजे स्ट्रेटनिंग वगैरे. ते मला इतकं आवडलं ना, माझं असं डोक्यात आता चाललं आहे की मला जर हेअरकट किंवा काही करायचं असेल ना, मी त्यांच्याकडे जाऊन करावं, एकदा एक्सपिरियन्स घ्यावं. जर घेतला तर मी पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्की दाखवेल.
तसंच गेली होती. तर म्हटलं चला आल्यानंतर ना मला बऱ्याचशा गोष्टी अशा ना बेडमध्ये तर ठेवून द्यायच्या होत्या, कारण एक्स्ट्राचे टॉवेल्स, एक्स्ट्राचे परत कपडे असे निघाले होते आणि एक्स्ट्राचे आवूंशेसुद्धा कपडे निघाले होते. तर म्हटलं तर हे सगळे जे एक्स्ट्राचे वगैरे जे कपडे आहे ना ते म्हटलं चला ठेवून देऊयात. तर कारण खालचा जो माझा 3 वॉर्डरोब आहे माझ्या साईडला, तर एका याच्यामध्ये अव्यांशे कपडे असतात, एका याच्यात माझे आणि एका याच्यात फक्त बेडशीट असतात. पण आता ना मला बरेचसे कपडे येत नाही, तर मी काय केलं ते जे पंजाबी ड्रेसेस वगैरे जे आहेत, कारण आता ऑफिसचं थोडंसं कलेक्शन घेतलेलं आहे, त्याचा पण मला तुम्हाला एक दाखवायचं, तर मी बऱ्याच वेळेस म्हणते पण मला तसा वेळ मिळत नाही आहे. पण मी नक्की शेअर करणार आहे सगळ्या कपडे वगैरे जे मी आता नवीन घेतलेले आहे ऑफिस वेअरच्या हिशोबाने. तर मग मी ना मला त्यातले ना बरेचसे बेडशीट जे आता मी खरंच यूज करत नाही आहे किंवा अशा काही गोष्टी ना त्या मी सॉर्ट करत होती, कारण याचे ना ह्या पिलो कवरचं बेडशीट जे आहे ना ते मी डिलेवरीमध्ये खूप वापरलेलं आहे, पण त्याच्या पिलो कवर ज्या आहेत त्या वापरण्यात नाही आल्या, त्याच्यामुळे त्या तशाच आहेत. पण बेडशीटने ना असं फाटून गेलेला आहे. त्याच्यामुळं मग ते ते तर टाकून दिलं मी ऑलरेडी, पण पिलो कवर इमर्जन्सीमध्ये लागू शकतात म्हणून मी ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर आहे ना बऱ्याचशा अजून छोट्या छोट्या अशा गोष्टी होत्या जे की माझे विंटर वेअरचे टॉप्स वगैरे होते, ते सुद्धा मी आता बेडमध्ये ठेवून देते आहे, कारण आता त्याची काही गरज नाही. म्हणजे मला खालचा कप्पा रिकामा होईल आणि माझे जे ऑफिसचे जे बाहेरचे कपडे आहेत ना तिथे मला जागा मिळेल नवीन काही गोष्टी ठेवायला. तर सध्या तर त्याच्यावरतीच फोकस चाललेला आहे.
अव्यांश जस्ट उठला आहे. <clears throat> त्याच्यानंतर त्याला थोडासा किनोवा राईस दिला होता. किनोवा राईस खाऊन झाला आणि आता त्याचं बघा काय चालू खेळायचं. आणि ही पाण्याची बॉटल मी स्टरलाइज करून घेतली होती, पण त्याला आता ते प्यायची नाही आहे आणि इथे खेळायच्याच आधी लागला आहे. आणि वाज जवळजवळ 12 आणि काकू काय अजून आमच्या आलेले नाही आहेत, झाडूवाले येतील आता. तोपर्यंत म्हटलं चला याला खेळायचं तर खेळू देत, काय हरकत नाही. माझं मला तुमच्याशी शेअर करायचं एक गोष्ट, रिलायन्समधून जी आम्ही गेलो होतो तो लॅपटॉप कसा आहे काय आहे हे गोष्ट पटपट शेअर करते. सो चला टाईम न घालवता शेअर करायला घेते. तर मेन म्हणजे ना त्यांच्याकडनं काय काय मिळालं वगैरे हे सगळं मी तुम्हाला आता क्विकली दाखवते. हॅलो, हाय, काय आता आजकाल आहे ना अव्यांशला पण अशा माझ्या ब्लॉगमध्ये यायचं असतं. आणि सो this is this. अहो एक मिनटं बेटा बाजूला, मम्मा काहीतरी दाखवते ना बेटा. इथं इथं बस तू, इकडे इथं बस, मम्मा जवळ बस. ये ये, आपण इथं बघायचं का तुला? हां बस इथे. हां तर हे मोठ्या बॅग आता मी काढलं आहे प्रोडक्ट ऑलरेडी, म्हणून मी तुम्हाला दाखवते. अशी मोठी बॅग आली आहे, तर त्या बॅगमध्ये काय काय आहे हे तुम्हाला शेअर करते. तर मेन म्हणजे the main product is this, हे आहे. This is the, अरे हा तर गेला, अच्छा, हा असूसचा लॅपटॉप आहे आणि ह्याच्यासोबत काय काय ॲक्सेसरीज आलेली आहे मी तुम्हाला शेअर करते. तर मेन काकू आल्या का? एक मिनिट. हॅलो, बोल ना. हॅलो वरुण, तू हा गेमिंगचा लॅपटॉप घेतला का रे? थांब बेटा.
ग्राफिक कार्ड त्याच laptops येतं किंवा PC किंवा
आओ, तर मला सांगा, हे लॅपटॉप ओपन करायचं आता आपल्याला. आओ, आबाकून कैची आणतो का रे? एक मिनटं. आबाकून कैची आणतो का? आबाकून कैची आणतो का? आण बरं कत्री आण. आबाला म्हणा कात्री द्या. तुला बसायचं का याच्यामध्ये? आणि बस, चल पाय टाक त्याच्यामध्ये. तू आरामात बसून जाशील त्याच्यामध्ये. जा. अरे बापरे, केवढी पिशवी रे.
अरे, पिशवी आणली.
अरे बापरे, केवढी पिशवी रे अवेश. बघू आपण इथं काय बघायचं का? पप्पा एक मिनिट, हात नाही लावायचं ना पप्पा.
हम्म.
हे कसं?
थांब बाबा, मला नाही माहिती.
नाही नाही, तसं नाहीये. मला काय म्हणायचं, कात्री तुम्ही अशी आणावी द्यावी मला, असं मला म्हणायचंय.
हा, थांब.
हां जरा
सोड.
इथे इथे बरंच जड आहे रे.
बाकीच्या सगळ्या गोष्टी ना 2.5 किलोचा आहे तो.
अहो, हे काय इथंच आहे ना सेलो टेप.
हो, माहिती आहे, पण तो
हे काय इथं एक कट मारा, इथे एक कट मारा. 2024 कोणतं व्हर्जन घेतलंय तू?
एक जुनं आहे ते थोडं वर्ष.
कितीचं? जुनं व्हर्जन म्हणजे कसं, मागच्या वर्षीच आहे का?
म्हणजे लेटेस्ट अजून 1 लाखाच्या वर आहे.
मला वाटलं ती मेडच आली काय. तिला मी आज म्हटलं लवकर येत जा बाबा, तुम्ही खूप उशीर करता. चल बेटा. वाव, काय रे अवेश, अवेश काय रे बेटा, काय रे बेटा, थांब. आता खूप जपून वापरायचं बाबा म्हणा. चार्जर वगैरे,
ते थांब थांब, बाकीच्या गोष्टी.
चार्जर असेल त्याच्यामध्ये.
ते चार्जर असेल, माऊस असेल एखाद्या वेळेला.
थांब रे बेटा, बघू ना आपण काय काय ॲक्सेसरीज मिळाल्यात आसूसकडनं.
त्या याच्यामध्ये असेल, ते बाहेर लिहिलेलं.
Wow, this is the laptop which we got from Asus TUF Gaming A16 आहे. लाईटनिंग फास्ट IPS एवढंच आहे का मग?
नाही याच्यातलं काही.
मग ते चार्जर वगैरे आहे खाली वाटतं. एफ काय लिहिलंय हे बघ, हे बघ, असं आहे.
चार्जर आहे फक्त, माऊस नाही आहे.
माऊस नाही दिला. अहो पण टच स्क्रीनला शक्यतो माऊस देत नाही ते लोक.
तर Asus TUF Gaming A16 आहे. अजून काय लिहिलं आहे हो? हो, झेड आहे. बरं थांब. 700 series Ryzen 700 series 7. हो, ते ऑन करायचं असतं. लाईटनिंग आव्यांशला पण कळतंय बरंचसं. आ ऊ काहीतरी चाललंय. Lightning fast IPS level display, 90% screen to body ratio, NVIDIA G Sync आहे, DDR5 high performance DDR5 RAM, 100 watt type C charging. माझ्या मागे बोलतोय ना तो. हां, D blade arc flow fans and 4 exhaust vents. अजून काय लिहिलंय अहो? Lightning fast IPS level display. अजून काय आहे?
डिस्प्ले.
हां, काहीतरी बडबड करतो.
डिस्प्ले.
डिस्प्ले हो. त्यासोबत एक छान असं मॅन्युअल आहे असूसचं. आता मस्त आहे. हे काय इथे छान आहे रे, स्मूथ आहे एकदम. टच स्क्रीन आहे, ऑप्शन असतात टच स्क्रीन किंवा हे हिंजर्स पण मस्त आहे. हो, ते काय काय ते नको का बेटा, काय करू.
हो बाबा, ते नको काढू काही.
मागचं बघू आपण काय काय लिहिलंय. हा सर, बाजू बाजूला हे शक्यतो हेच बघतात लॅपटॉपमध्ये. अच्छा, मेड इन चायना पप्पा.
हो, ते मेड इन चायनाच असतं.
ब्रँड ओनर आहे Asus Tech computer in all. 12A 240 वॅटची battery आहे. काय काय अवेंश ते काय बेटा? चला. आई, मम्माच्या पायावर पाय देतोय ना तो, मुद्दामून करतोय ना, खरं सांग. आई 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 ग, आई ग. तर लॅपटॉप तर एकदम मस्त आहे, आसूसचा आहे. तर कोणी कोणी आसूसचा लॅपटॉपचा एक्सपिरियन्स आहे, do comment. तर हा आमचा सेकंड आहे I guess आसूसचा. आमचा हा सेकंड एक्सपिरियन्स आहे आसूसचा. आता याच्यासोबत आहे ना काय काय ॲक्सेसरीज मिळाली, तर हे तर सगळ्यात मॅन्युअल जे इम्पॉर्टंट आहे ते. ही अवेश हातामध्ये तुम्हाला जे दिसत असेल हा पेनड्राईव्ह आहे. हा किती याचा आहे आऊ? किती?
32 जीबीचा आहे तो.
32 GBचा पेनड्राईव्ह आहे. त्याच्यानंतर आऊ बाजूला एक मिनिट बेटा, असं सोबत काय काय बॅग देतात ते आपण बघायचं. आता गंमत अशी आहे, मेन म्हणजे लॅपटॉप असूसचा आहे, पण आम्हाला जी बॅग मिळाली ती आहे HPची बॅग. तशी ठीक आहे, बट we expect की आम्हाला असूसचीच बॅग मिळाली असेल तर बेटर, बट असं नाही, शक्यतो होत नाही. बट बॅग क्लिनिंग नॉर्मली हे जे पाऊस कशासाठी असतात, हे क्लिनिंगसाठी असतं. तर चांगले चांगले ब्रँड असतात त्यांच्यामध्ये असतातच. तर Yes, laptop is good. पप्पा, आता लॅपटॉप ओपन केला तर बॅगमध्ये ठेवू का हो? चार्जर आणि हे चार्जरचं कुठं? हां, आणि वायरवाला चार्जर पण आलेला आहे, ते मी तिकडे ठेवलं आहे. तर मेन म्हणजे the thing is लॅपटॉपची ji cost आहे ती किती गेलेली आहे. तर पेनड्राईव्ह मिळाला आहे, लॅपटॉप आहे, पेनड्राईव्ह मिळाला, चार्जर आहे. We expect की माऊस वगैरे मिळाला असता तर बरं झालं असतं, बट माऊस नाही आहे. तर आता हा जो लॅपटॉप आहे हा मला जवळजवळ ऑल इन्क्लुझिव्ह 88मध्ये पडलेला आहे, 88,000. तर नॉर्मली याच्यापेक्षा हायर जे व्हर्जन होतं, हा 24मधला आहे, याच्यापेक्षा हायर व्हर्जन ते 1 लाख अँड अबोव जात होतं, जे की तेवढं बजेट आमचं नव्हतं. म्हणून आता हा जो आहे हा 88मध्ये टोटल पडलेला आहे. आणि त्याच्यामुळे ना पेमेंट जे आहे ते इन्स्टॉलमेंट्समध्येच EMI option घेतलेला आहे, कारण काय होतं लगेच EMI option easy पण जातं आणि झिरो काय म्हणतो 0% जे असतं तसं काहीतरी होतं. सो त्याच्यामुळे मग ते आम्हाला बेटर वाटलं म्हणून तसं घेतलेलं आहे. So yeah, this is the thing ज्या दिवशी आम्ही क्रोमामधून बाय केलेली आहे. आणि ऑलरेडी घरामध्ये ना 3 लॅपटॉप होते, वरुणचा एक, माझा एक आणि पप्पांचा एक. तो पप्पांचा जो लॅपटॉप आहे तो मी माझ्या एका फ्रेंडला ना सेकंड हँड काहीतरी 8,000 किंमत आली होती त्याची, तो त्याला बाय केला कारण त्याला गरज होती आणि त्याला सेकंड हँडच घ्यायचा होता. आता माझा जो लेनोवोचा लॅपटॉप होता, मी जेव्हा MScला वगैरे होते आम्हाला कंपल्सरी लागायचा, पण आता नॉर्मली प्रॉब्लेम असा आहे त्याचं जे चार्जर आहे ना ते माझ्याकडून कुठेतरी मिस झालेलं आहे लेनोवोचं, त्याच्यामुळे तो बंद पडलेला आहे आणि त्याच्यामध्ये माझा भरपूर डेटा आहे. Thank God मी तो डेटा ऑलरेडी एका छान ह्या डिस्कमध्ये सेव्ह करून ठेवला, जो की चालू शकते मी कधी पण. म्हणजे सगळे माझे मेमरीज, कॉलेजचे फोटोज, हॉस्टेल डेजचे फोटोज, मी जिथे जे डान्स केलेला आहे तिथे व्हिडिओज, ज्या ज्या गोष्टीमध्ये मी पार्टिसिपेट केलं आहे ते सगळं मी त्याच्यामध्ये स्टोअर करून ठेवलेलं आहे. पण सेकंड आहे लॅपटॉपमध्ये पण आहे, पण लॅपटॉप आता ओपन होत नाही आहे. ओपन होईल मग त्याला चार्जिंगची गरज आहे. आणि दुसरी गोष्ट, माझा तसा लॅपटॉप तो लेनोवोचा खराब झालेला आहे, कारण त्याचं ना असं जेव्हा मी चालू करते ना असे मध्ये एक तुटलेला असल्यामुळे ना अशी लाईन पण येते बऱ्यापैकी ब्रॉड, आणि असं मध्येच काहीतरी ना जेव्हा आपण काम करतो तसं मध्येच काहीतरी पॉप होतं, त्याच्यामुळे ते इतकं काहीच खास चालत नाही आहे. आणि माझं असं मन नाही होते की ते मी कोणाला तरी द्यावं म्हणून, माहीत नाही असं, कारण खूप मेमरीज आहे त्याच्यामध्ये. आणि मी बऱ्याच दिवस माझ्या घरी पण दिलेलं होतं भावाला, पण त्याने ते सगळं गेम ह्या सगळ्या गोष्टीमुळे अजून तो खराब केला, त्याच्यामुळे मी आता तो कोणाला देणार नाही आहे. आणि वरुणचा जो लॅपटॉप आहे आता जो रिसेंटली तो यूज करतो आहे, तो आम्ही गेल्या 2 वर्षापूर्वी, 2 का 3 वर्षापूर्वी बाय केलेला आहे, पण त्याला कामासाठी लागतो, त्याच्यामुळे मग हा एक नवीन बाय केलेला आहे. This is the reason, <clears throat> कारण तो बराच स्लो झालेला आहे किंवा काहीतरी मध्येच मी बोलले ना काहीतरी आवाज येतो वगैरे, त्याच्यामुळं ह्याची गरज होती, खरं प्रायोरिटी होती, म्हणून हे काम महत्त्वाचं केलं काल आम्ही जाऊन. सो चलो हा ब्लॉग पुढे कंटिन्यू करते. तर मेन मला हेच सांगायचं होतं की <clears throat> laptops असे काही गॅजेट्समध्ये मध्ये खर्च येतो ना की तो खूप मोठा होऊन जातो. म्हणजे अनएक्सपेक्टेड, म्हणजे वाटलं नव्हतं की असं लगेच एवढी गरज पडेल. ब्लॉग मी इथे एंड करते. भेटू आपण एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब, शेअर, कमेंट्स नक्की करा. बाय.